तसं बघायला गेलं तर जर मला खऱ्या आयुष्यात लोकांच्या मनातलं ऐकू यायला लागलं तर तो ती म्हणजे मला माझं आयुष्य जगता येणार नाही.
ज्या गोष्टी आपण कधी नॉर्मल आयुष्यात पण करत नाही किंवा कुठल्या इतर मालिकांमधनं पण घडत नाहीत किंवा होत नाहीत, अशा गोष्टी पण आम्ही केल्या.
मला आवडेल, मला योग्य वाटेल अशी भूमिका मला करायची आहे. अर्थात त्यासाठी मी थांबणार आहे. योग्य भूमिका आली, योग्य वेळ आली की मी नक्की करणार आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आहे आणि गेली दोन अडीच वर्ष ही मालिका आपलं मनोरंजन करते आणि आता लवकरच ही मालिका आपला निरोप घेणार आहे. त्यामुळेच आता सध्या माझ्यासोबत आहेत शेखर आणि इंद्राणी, म्हणजेच श्वेता मेहेंदळे आणि राहूल मेहेंदळे. अ, कसे आहात तुम्ही दोघी?
आम्ही मस्त.
तर इतका छान मालिकेचा विषय होता, वेगळ्या धाटणीचा विषय होता. दोन अडीच वर्ष ती मालिका चालली, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. कलाकार म्हणून आणि मालिकेचा भाग म्हणून कसा होता हा प्रवास दोन दोन अडीच वर्षांचा, किती एन्जॉय केला? सर, तुमच्यापासून सुरुवात करूयात.
हा प्रवास माझा खूपच सुखकर होता आणि वेगळ्या जॉनरची मालिका मी अशी पहिल्यांदाच केली. मी याला अशी हॉरर किंवा जॉनर म्हणजे म्हणत नाही, पण एक वेगळाच जॉनर होता जो आम्ही क्रिएट करायचा प्रयत्न केला आणि त्यात खूप धमाल होती. जसं चांदोबाच्या गोष्टी असायच्या तशा पद्धतीच्या या गोष्टी होत्या, पण माणसं या जगातलीच होती आणि ती खूप सटली मांडायचं होतं. ते चॅलेंजिंग होतं. ते मांडताना खूप मजा आली आणि नवनवीन गोष्टी करता आल्या, शिकता आल्या, अनुभवता आल्या. ज्या गोष्टी आपण कधी नॉर्मल आयुष्यात पण करत नाही किंवा कुठल्या इतर मालिकांमधनं पण घडत नाहीत किंवा होत नाहीत, अशा गोष्टी पण आम्ही केल्या. त्यामुळे खूपच चॅलेंजिंग प्रवास होता आणि हे करताना खरंच खूप मज्जा आली.
श्वेता, तुम्ही काय सांगाल? कारण तुम्ही न- नंतर जॉईन केलं, पण तुम्हाला खूप स्टंट होते किंवा ॲक्शन्स होते आणि बऱ्याचदा ते करताना धडपडलाही असाल सीन्स करताना, तर तो प्रवास कसा होता तुमच्यासाठी?
मालिका सुरू झाल्यानंतर मी मला वाटतं साधारण एक सात आठ महिन्यांनी माझी एंट्री झाली. बरं, माझी एंट्री झाली होती ती दोन ते तीन महिन्याचा रोल असेल असंच सांगितलं गेलं होतं, पण प्रेक्षकांना ती भूमिका खूप आवडली, त्यामुळे ते पुढे वाढत गेलं आणि आता आज सिरियल संपते तरी मी अजून आहे इथे. पण <clears throat> ही सिरियल ना, जसं राहुल म्हणाला तसं की खूप वेगळ्या धाटणीची आहे. म्हणजे जसं तो म्हणाला की चांदोबा वगैरे, तशी ना ही एक खूप गूढ सिरियल आहे. कथा खूप गूढ आहे किंवा ज्या जे आमचे रोल्स आहेत, म्हणजे देवी आईचं वरदान आम्हाला आहे. सो त्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या सिरियलमध्ये. आणि हे इतकं गूढ, बरं आम्ही सुद्धा जेव्हा स्क्रीन प्ले वाचायचो किंवा आम्हाला डिरेक्टर आमची पुढची स्टोरी सांगायचे तेव्हा आम्हाला सुद्धा खूप उत्सुकता असायची की अरे मग इथे संपलं, मग पुढचं काय आहे, पुढचं पण आम्हाला ऐकायचं आहे. सो आम्ही सुद्धा ॲक्टर म्हणून किंवा एक काय म्हणतात सिरियलचे ॲडमायरर म्हणून आम्ही स्वतः त्या कथानकात इतके गुंतत गेलो होतो की वेगळं काहीतरी कन्व्हिक्शन आणायचं आहे ही वेगळ्या धाटणीची सिरियल करताना, असं कुठेही आमचं झालं नाही.
आणि जसं तू म्हणालीस की स्टंट्स वगैरे आम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे केले आणि खूप खरंच खूप वेगळ्या प्रकारचे स्टंट्स होते की आम्ही स्मशानात पंचपेटिकेतली एक पेटी काढायला गेलो आहे. सो ॲक्च्युली आमच्या भोवती पूर्ण आग लावलेली होती आणि तो अख्खा धूर आमच्या अंगावर येत होता. आगीच्या झळा मला आणि तितिक्षाला लागत होत्या. पण त्या ह्याच्यात आम्ही रात्रभर शूटिंग करत होतो. म्हणजे एका पॉईंटला सरांनी शूट थांबवलं आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही जा आणि तुमचे चेहरे धुवून या, कारण काळे झालेत त्या धुराने. सो हे सगळं होतं. त्याच्यानंतर वारूळ होतं किंवा
पद्माकरला उचलून ही वरती गेली होती, त्या देऊळ मंदिराच्या पायऱ्या चढली होती ॲक्च्युअल.
पद्माकर, ते सगळं ते ना. आणि ते शूट करणं सुद्धा ना, ते कसं होतं की बघताना असं वाटतं की अरे बापरे एवढं सगळं. पण आम्ही जेव्हा शूट करत होतो ना तेव्हा आम्ही काय म्हणतात बरं इतके काय
एन्थ्यू होतो.
नाही, आम्ही ना भारावून गेलो होतो ते शूट करताना. लिटरली भारावलेलो होतो आम्ही की हे करतोय, हे जगावेगळं काहीतरी करतोय आपण, ही जाणीव युनिटमधल्या प्रत्येकाच्या मनात होती.
पण मग अ, मगाशी माझं दिग्दर्शकांशी बोलणं झालं तेव्हा मी त्यांना विचारलं की अ, राहूल मेहेंदळे आणि श्वेता मेहेंदळे खऱ्या आयुष्यात हजबंड वाईफ आहेत, पण मालिकेत त्यांचं नातं वेगळं आहे, तर हे तुमच्यासाठी चॅलेंज होतं का किंवा प्रेक्षक एक्सेप्ट करतील हे कसं होतं? तर त्यांनी सांगितलं की त्यांनी आधी राहुल सरांना विचारलं आणि त्यांना त्यांचं असं मत होतं की मला काहीच प्रॉब्लेम नाही कारण ते प्रोफेशनली आहे. तर तुम्हा दोघांमध्ये ही चर्चा झालेली का आणि याबद्दल काय डिस्कशन झालेलं?
नाही, त्यांनी मला आधी विचारलं की श्वेता काम करेल का, तर मी म्हटलं की तिला विचारा, कारण ती एक वेगळी ॲक्टर आहे, तिला रोल आवडतोय का. त्यांनी मला रोल सांगितला होता, त्यांनी मला त्याची एक काय म्हणतात ते एक त्याचं डिटेलमध्ये लिहिलं होतं, वर्णन केलेला कागद दिला होता. मी कागद घेऊन आलो हिच्याकडे, दिला. तिला सांगितलं की तू डिसाईड कर. तू मिनवेल यांचे फोन झाले होते. म्हटलं तू म्हटलं माझं असं मत आहे की तू हा रोल करावा, कारण खूप चॅलेंजिंग रोल आहे. त्याने मला जे काही सांगितलं आहे त्याच्यावरनं हा खूप इंटरेस्टिंग रोल आहे आणि तो तू करावा. आता दोन महिने का तीन महिने असा काही भागच नव्हता, म्हणजे तू ते कर, पुढचं पुढे आपल्याला माहीतच नसतं ना तेव्हा काय घडेल आणि काय होईल, काय लोकांना आवडेल, पण तू एक करावास, त्यामुळे तुला वेगळा अनुभव मिळेल. आणि एक तर खरं तर हे प्रोडक्शन हाऊस खूप छान आहे, युनिट खूप छान आहे, म्हणून सांग माझा जो एक्सपिरियन्स होता सात महिन्याचा तो तिला मी सांगितला. त्याच्यानंतर तिचं चर्चा झाली स्वतःशी, तिने काय काय गोष्टी विचार केल्या आणि मग तिचा जो काही भाग होता तो तिने सांगितला.
श्वेता तू सांग.
मला जेव्हा पहिल्यांदा फोन आला होता की असं असं कॅरेक्टर आहे आणि तू करशील का, मी म्हटलं की मला तुम्ही स्टोरी लाईन आणि काय कॅरेक्टर म्हणजे प्रॉडक्ट आपल्या सिरियलला काय देतं आहे हे कॅरेक्टर किती महत्त्वाचं आहे, काय आहे, मी ते करू शकते की नाही, ह्या सगळ्याचं अभ्यास मला करायला लागेल. सो त्यांनी मला पूर्ण कॅरेक्टरचं ब्रीफिंग दिलं आणि बरं त्याच आम्ही ॲक्च्युअल गेल्या दोन वर्षात मी जे काही केलं आहे ते सगळं ब्रीफिंगमध्ये काहीच नव्हतं. कॅरेक्टर कंप्लीट वेगळं होतं की ती देवी आईचं वरदान असलेली मुलगी आहे आणि ती वडिलांना शोधते, त्यांचा सूड घ्यायचा आहे तिला. सो ही पहिली बेसिक आमची स्टोरी लाईन होती इंद्राणीची.
आणि आल्यानंतर खूप गोष्टी बदलत गेल्या, खूप आणखीन वेगवेगळ्या गोष्टी वाढत गेल्या. ती मजा एक वेगळी होतीच. पण जेव्हा माझं फायनल झालं की हां बाबा मी करते, अमुक अमुक तारखेपासून आपण शूटिंग करतोय, तेव्हा मी ह्याला फोन केला, म्हटलं राहुल ऐक ना, तुझ्या बहिणीच्या रोलसाठी कास्टिंग चाललंय, जरा बघ ना तिकडे माझ्याबद्दल बोलून. तो मला म्हणजे, म्हटलं अरे नाही, मला फोन आला होता तुमच्या सिरियलमधनं आणि झालंय आमचं. म्हणजे तो पण त्याला अंदाज होता, पण ॲक्च्युअल जेव्हा मला सांगितलं ना ब्रीफिंग, तेव्हा आम्ही लिंक लावली की अरे आपण सावत्र बहीण भाऊ आहोत. तेव्हा मी याला चिडवत होते की बघ बाबा आता. <laughs>
पण तुम्हा दोघांचा अनुभव कसा होता? कारण घरी आपण फॅमिली असतो, सेटवरती प्रोफेशनली काम करायचं, तर तो अनुभव कसा होता?
मला असं वाटतं की तो काही वेगळा नव्हता. कारण कसं आहे, आम्ही काही घरी आम्ही दोघंही ॲक्टर्स आहोत मुळात. त्यामुळे घरी गेलं आमचं जाताना पण हीच चर्चा व्हायची, काय केलं, काय चांगलं होतं, काय वाईट होतं, काय कुठे काय चुकलं का, किंवा काय बरं झालं का, किंवा नंतर एडिट एडिट झाल्यानंतर जेव्हा आपण जेव्हा टेलिकास्ट बघतो तेव्हा तो कसा वाटला टेलिकास्ट, हे करायला हवं होतं का, अशा चर्चा आमच्या घरीही व्हायच्या, जातानाही व्हायच्या, येतानाही व्हायच्या शूटिंगला. त्यामुळे आमचे काही बोलण्याचे विषय काही वेगळे नव्हते. आम्ही जनरली बोलतो काय अभिनय किंवा लोक नवीन चित्रपट कुठला बघितला, नाटक कुठलं बघितलं, किंवा कोणाला काही नवीन विचारलं गेलं तर त्याविषयी चर्चा होती. हिचा यूट्यूब चॅनल आहे त्याविषयी ती मला सांगायची की मी हे असं असं केलं आहे, हा माझं एडिट एडिट केलेलं माझं बघ. त्यामुळे आम्ही जी चर्चा करतो आपापसात ती या इंडस्ट्रीशी संबंधित वच चर्चा करतो, वेगळं काय आम्ही बोलत नाही. त्यामुळे आमचं प्रोफेशनल लाईफसुद्धा आणि घरचं लाईफसुद्धा हेच आहे.
तुमचा अनुभव.
हो, मग ॲक्च्युली तसंच आहे की आम्ही घरी म्हणजे जेव्हा वेगवेगळ्या सिरियल करतो तेव्हा तो त्याच्या सिरियलचे अनुभव सांगतो, मी माझ्या सिरियलचे. तसंच आम्ही आता एकत्र सिरियल करतोय, त्याच्यामुळे इथले एकमेकांबरोबरचे सीन कर इथे बदलतं काय की सीन आता आम्ही एकमेकांबरोबर करतोय. सो अरे तू ना ही रिॲक्शन मस्त दिलीस किंवा तू हे असं करायला हवं होतंस. सो हे जे गिव्ह अँड टेक आमचं इतर वेळी दुसरे एपिसोड्स बघून चालायचं, तेव्हा इथे सीन झाल्या झाल्या किंवा सीन व्हायच्या आधीसुद्धा की अरे हा सीन ना तुझ्यासाठी खूप मस्त लिहून आलाय, किंवा शेखर ना शेखरची ही रिॲक्शन मला खूप आवडली. सो हे सगळं गिव्ह अँड टेक ना मला आम्हाला दोघांनाही तिथल्या तिथे घेता येतं. किंवा घरून निघताना किंवा घरी जाताना किंवा इथे सुद्धा. म्हणजे आम्हाला कविता एकदा चिडवत होती, कविता लाड बाजूच्याच सेटवर शूटिंग करतात आणि आम्ही बा दोघं जण बाहेर बोलत होतो, तर मला म्हणाली इथेच तुम्हाला वेळ मिळत असेल ना गप्पा मारायला.
पण आतापर्यंत आतापर्यंत इतके सीन झाले असतील आणि ॲक्शन आहे, स्टंट आहे, ड्रामा आहे, वेगळा जॉनर आहे.
हम्म.
तुम्हा दोघांनी केलेला सीन जो यांनी केलेला तुम्हाला खूप आवडला किंवा तुम्हाला जेन्युइनली खूप आवडला, तुम्हाला तो आ- आठवला तरी खूप छान वाटतं, कौतुक करावं असं वाटतं, आणि सेम त्यांनी केलेला एक सीन जो खूप छान आहे तुझ्यासाठी.
पद्माकरचा सगळा जो ट्रॅक होता, पद्माकर म्हणजे माझा माझे वडील ज्याचा सूड तिला घ्यायचा असतो, त्यांना ती घेऊन जाते घरातनं, तिथपासनं ती त्यांना मारून घरी येते आणि ते कबूल करते. आणि तो कबूल करण्याचा जो सीन होता की मी मारलं त्यांना, तुमच्या वडिलांना, का मी मारलं पद्माकरला, अशी जेव्हा ती सांगते, तो सिरीज, तो सगळा सिक्वेन्स किंवा तो सगळा सीनसुद्धा तिने अप्रतिम केला होता. अप्रतिम म्हणजे अप्रतिम, म्हणजे त्याला काही शब्दात ते सांगता नाही येणार. अप्रतिम हा शब्द खूप छोटा आहे, असा तिने जो सीन केला होता तो माझ्या आठवणीतला तिचा या सिरियलमधला बेस्ट सीन आहे असं मला वाटतं.
इतकी चांगली कौतुकाची थाप मिळाली, खूप छान. पण सेम त्यांचा कोणता सीन होता?
त्याचा असा एखादा पर्टिक्युलर सीन मला आत्ता ह्या क्षणी आठवत नाही आहे, पण रुपालीबरोबरचे त्याचे सीन ना खूप सुंदर व्हायचे. त्या दोघांमधलं गिव्ह अँड टेक जे असायचं ना, म्हणजे जेव्हा तिचं खरं रूप कळलेलं नव्हतं तेव्हाचे सीनही आणि तिचं खरं रूप कळल्यानंतरचे सीनही, किंवा आत्तामध्ये जेव्हा केदारचं सत्य घरात घरातल्यांना सगळ्यांना कळलं तर तो खूप मोठा सीन होता. आणि राहुल खूप राहुल आणि केदारवरचा अख्खा तो सीन होता आणि ह्याने ना एक टर्न दिलाय, मग केदारकडे तो वळून बघतो, ती जी रिॲक्शन आहे ना ती म्हणजे सेटवरती दुसऱ्या दिवशी आल्यावर आमची सगळ्यांची चर्चा चालू होती की राहुलने काय लुक दिलाय केदारला. सो ह्या ना छोट्या छोट्या गोष्टी ना राहुल प्रत्येक सीनमध्ये काढतो. सो त्याचं असं पर्टिक्युलर सीन की नाही हा सीन सगळ्यात बेस्ट होता. राहुलचे सगळेच सीन खूप सुंदर होते आणि विशेषतः रुपाली बरोबरचं त्यांचं ट्युनिंग जे आहे ना ते खूप सुंदर होतं.
एरवी असं असतं की आई बाबा काम करतात पण वेगवेगळ्या ठिकाणी असतात, पण आता तुम्ही एकाच ठिकाणी काम करता, त्यामुळे तुमच्या मुलाला एकाच माध्यमातून एकाच मालिकेतून तुम्हाला तुम्हाला एकत्र पाहायला मिळत असेल तर त्याची प्रतिक्रिया काय असते? कारण इतर लोक प्रतिक्रिया देतच असतात, पण लहान मुलांच्या फार ऑनेस्ट रिॲक्शन्स असतात.
त्याला खूप आवडायची सिरियल मालिका आणि आता जेव्हा कळलं त्याला बंद होते का, शेवटचा दिवस आहे आणि त्याचं काही तिथे एक फंक्शन होतं, तो पोचला मिलिटरी स्कूलला, तर तो तर तो म्हणला की या ना आमच्या फंक्शनला.
हां.
म्हणलं नाही, आमचा शेवटचा दिवस आहे, आम्ही नाही येऊ शकत. का संपते सिरियल का, असं का झालं? म्हणलं एक गोष्ट असते, ती गोष्टीचा काळ ठरलेला असतो, ती गोष्ट योग्य वेळात संपली की मजा असते, तो गोडवा असतो. पण त्यालाही तो सिरियल बघायचा झाला, ती मजा यायची की अरे काही वेगळंच आहे, काही वेगळंच करताय. तो बरेच वेळा सेटवरती पण यायचा जेव्हा सुट्टी असायची तेव्हा तो ते एन्जॉय करायचा बसून बघून, त्यामुळे तो आनंदी होता हे सगळं करून.
आणि मग त्याला असं खरं वाटायचं की मग तुझ्याकडे पॉवर आहे का, मग तू ते प्रॅक्टिस करतेस का घरी, किंवा मग तुला खरंच ऐकू येतं का मनातलं. त्याची क्युरिओसिटी त्याला होती. मग अर्थात त्याला हे माहिती आहे की सिरियल म्हणजे काय असतं, खरं काय असतं, खोटं काय असतं, पण तरीसुद्धा एक प्रेक्षक म्हणून लहान मुलंही गुंततात ह्या.
किंवा तो आम्हाला बघतोय काम करताना, आम्ही घरी जेव्हा प्रॅक्टिस करत असतो डायलॉगची किंवा नाटकाची किंवा आमच्या आमच्या कुठल्या भागाची, ते तेही तेही संस्कार त्याच्यावरती आपसूक होत असतात. त्यामुळे त्याला माहिती आहे काय घडते काय नाही.
पण श्वेता, आता असं वाटतं की खरंच ती पॉवर असायला हवी किंवा ती पॉवर शिकायला हवी असं कधी वाटतं?
नाही वाटत मला, कारण तसं बघायला गेलं तर जर मला खऱ्या आयुष्यात लोकांच्या मनातलं ऐकू यायला लागलं तर तो ती म्हणजे मला माझं आयुष्य जगता येणार नाही. म्हणजे एका अर्थी तसं बघितलं तर खऱ्या आयुष्यात ना म्हणजे ते प्रतिकात्मक आहे. इंद्राणीची पॉवर म्हणा किंवा नेत्राची पॉवर म्हणा, किंवा ह्या सिरियलमधल्या विरोचक किंवा शतग्रीव हे सगळं प्रतिकात्मक आहे. म्हणजे खऱ्या आयुष्यात मला मनातलं ऐकू येतं इंद्राणीला, पण खऱ्या आयुष्यात जर मी समोरच्या माणसाला ओळखू शकले तर माझं आयुष्य सुकर होतं. किंवा नेत्राला भविष्यातलं दिसतं म्हणजे काय, दूरदृष्टी ठेवा आणि त्याप्रमाणे तुमचं आयुष्य जगा. किंवा विरोचक आणि शतग्रीव हे सगळे जे राक्षस आहेत ते आपल्या आयुष्यातले आपले जे काय म्हणतात कामक्रोध मदमत्सर हे सगळे जे गोष्टी षड्रिपू जे आहेत आपले ते म्हणजे आपल्या आयुष्यातले राक्षस आहेत.
षडरिपू.
सो त्या राक्षसांना दूर कसं ठेवायचंय आणि त्यासाठी तुम्ही माणसांना कसं ओळखा किंवा दूरदृष्टी ठेवून तुमचं आयुष्य कसं आखा, ह्या सगळ्या प्रतिकात्मक गोष्टी आपण सिरियलमध्ये करतोय. सो खऱ्या आयुष्यात हे इथपर्यंतच ठीक आहे, <laughs> बाकी पावर नको.
अगदीच, पण जशी आता मालिका संपते तसंच वर्षसुद्धा संपतंय, नवीन वर्ष येतं, तर काय आहे बकेट लिस्ट किंवा पाईपलाईन्समध्ये काही प्रोजेक्ट आहेत का, वेगळ्या भूमिकांमधून आमच्या भेटीला येणार आहात का?
आत्ता अजून मी तसं काही प्लॅनिंग केलं नाही आहे, कारण इंद्राणी केल्यानंतर मला आवडेल, मला योग्य वाटेल अशी भूमिका मला करायची आहे. अर्थात त्यासाठी मी थांबणार आहे. योग्य भूमिका आली, योग्य वेळ आली की मी नक्की करणार आहे.
राहुल सर, तुम्ही कुठलीही भूमिका निवडताना कुठल्या दोन तीन गोष्टी बघता त्या कॅरेक्टरमध्ये, त्या कथेमध्ये?
आता सिरियल करताना बेसिकली सिरियलमध्ये असं अख्खं स्क्रिप्ट तर मिळत नाही, कारण त्याला कधी कधी संपेल असं माहीत नसतं. पण ब्रीफ देताना एक कॅरेक्टरचं ब्रीफ दिलं जातं की तुमचं कॅरेक्टर हे आहे, जनरल स्टोरी सांगितली जाते आणि ती स्टोरी किती ताकदवान आहे, कारण शेवटी कसं आहे या सगळ्या गोष्टी स्टोरीवरती अवलंबून आहे होतात. ती स्टोरी किती ताकदवान आहे त्याच्यामध्ये माझं कॅरेक्टर काय कॉन्ट्रीब्यूट करणार किंवा मी काय कॉन्ट्रीब्यूट करणार आहे किंवा मी ॲक्टर म्हणून काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, आणि जसं मला मी स्टोरीला देणार किंवा ज्या कॅरेक्टरला देणार तसं कॅरेक्टरकडनं मला काय मिळणार याचा मी अभ्यास करतो. आणि त्याच्यानंतर बेसिकली प्रोडक्शन हाऊस कुठलं आहे, डिरेक्टर कोण आहे याचे हेही मॅटर करतं. तर मी जे पीबरोबर आधीही काम केलं होतं, आयरिस प्रोडक्शन तर मला माहितीच आहे, त्यामुळे काही स हा विषयच नव्हता की करायचं की नाही. विश्वास असला की सांग तू कर हे, तुला मी सांगतो काय ग्रेट होईल. काही वेळेला असंही होतं की डिरेक्टरवरती विश्वास ठेवून घ्या, त्या मनीषवरती विश्वास ठेवून कर, मी सांगतो ग्रेट होणार, तर त्यांच्यावरती विश्वास ठेवून तुला काही गोष्टी क्रिएट होतात.
मग आता दोन हजार पंचवीस साठी काही ठरवले की अशी अशी एखादी भूमिका किंवा एक, एक असं कॅरेक्टर आलं पाहिजे वाटायला, असं काही ठरवलं दोघं?
हे विविध भूमिका करायची आवड आहे बेसिकली. मी आधी पण मी कवी कलश केला होता, तीही वेगळी भूमिका होती, आता ही वेगळी भूमिका आहे, ह्याच्या पुढची भूमिका वेगळी करायची इच्छा आहे. बघूया काय येते ते, कारण मालिकांमध्ये पुरुषांना तसं काम कमी असतं. ही पहिली मालिका आहे ज्यामध्ये पुरुषांना भरपूर काम होतं सगळ्यांनाच, त्यामुळे पुढे काय येते मला आत्ता तरी माहीत नाही. करणार नक्कीच काम, म्हणजे मग चित्रपट असेल, वेबसिरीज असेल किंवा नाटक तर करतोच आहे. नाटक म्हणजे जुनं नाटक मी परत हे करतोय, पण ते ते आहेच परत, त्यामुळे नवीन तर सुरू होईल पंचवीसमध्ये, बघूया.
Thank you so much, खूप छान वाटलं दोघांशी गप्पा मारून. अ, पण जाता जाता शेवटचं प्रेक्षकांना काय सांगायचं, कारण मालिका संपणार आहे आता.
काही नाही, तुम्ही आमच्या दोघांवरती एवढं प्रेम केलं तसंच प्रेम कायम करत राहा. आमचे नवनवीन प्रोजेक्ट बघत राहा, आमचं यूट्यूब चॅनल बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील आमचे व्लॉग्स आणि मोटो व्लॉग्स.
अ, तुम्ही आजपर्यंत इंद्राणीवर, सातव्या मुलीची सातवी मुलगी ह्या मालिकेवरती आणि आमच्या सगळ्या पात्रांवरती खूप प्रेम केलंय. ह्यापुढेही असंच प्रेम कायम ठेवा. मग मी आम्ही कुठलंही प्रोजेक्ट करत असू, पण आमच्यावरचं हे प्रेम कायम असंच राहू दे.
Thank you so much आणि तुम्हाला दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या भेटीला या.
ये
तुम्हाला सुद्धा.
धन्यवाद.
thank you,
Thank you.
Thank you.
thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.